नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका अ, विशिष्ट अशा धार्मिक ग्रंथातील काही भागांवर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे आज चर्चेसाठी नवग्रह कवच नावाचा एक मंत्र आहे आणि श्री ज्ञानवर्धिनी स्तोत्राची सुरुवात आहे.
बरोबर.
तर यातून काय महत्वाचं दिसतंय, काय लक्षात घेण्यासारखं आहे, ते आपण जरा सखोलपणे बघूया.
नक्कीच.
आपला उद्देश हाच आहे की या श्लोकांमध्ये नेमकं काय म्हटलं आहे, त्याचा अर्थ काय, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
चला तर मग.
सुरुवात करूया नवग्रह कवचापासून.
हो.
तर याची सुरुवात अशी आहे की विविध देवता आणि ग्रहांना आवाहन केलंय.
हो.
आवाहन आहे, जसं की मार्तंड म्हणजे सूर्य, डोक्याचं रक्षण करोत, रोहिणीपती म्हणजे चंद्र, कपाळाचं, अंगारक म्हणजे मंगळ, मुखाचं रक्षण करोत.
हम्म. हम्म.
पुढे म्हटलंय बुध जिभेचं रक्षण करोत, भृगुनंदन म्हणजे शुक्र हृदयाचं, शनी पोटाचं आणि केतू पायांचं.
प्रत्येक ग्रहाला एक भाग दिलाय जणू. लेख आहे.
एवढंच नाही तर पुढे वार, तिथी, नक्षत्र, राशी आणि योग.
म्हणजे काळाचे घटक.
अगदी, काळाचे घटक. तर यांनी अनुक्रमे संपूर्ण अंग, आठ दिशा, शरीर, खांदे आणि स्थैर्य यांचं रक्षण करावं अशी प्रार्थना आहे. खूप व्यापक आहे हे.
खरंय. म्हणजे बघा, इथे कवच ही जी संकल्पना आहे ना, ती महत्वाची ठरते. कवच म्हणजे काय, तर एक प्रकारचं संरक्षण, एक अदृश्य ढाल असं आपण म्हणू शकतो.
बरोबर, संरक्षणात्मक आवरण.
हो. तर या श्लोकांमध्ये काय दिसतं की आकाशातले ग्रह म्हणजे खगोलीय शक्ती आणि त्याचबरोबर हे काळाचे घटक, वार, तिथी, नक्षत्र या सगळ्यांना आवाहन केलं जात आहे.
कशासाठी?
मानवी शरीर आणि आपलं जे आयुष्य आहे त्याचे वेगवेगळे पैलू ह्या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी. म्हणजे यातून एक गोष्ट स्पष्ट होते की त्या काळात लोकांचा असा विश्वास होता
की या सगळ्या गोष्टींचा आपल्यावर परिणाम होतो.
अगदी. नैसर्गिक शक्ती आणि या खगोलीय घटनांचा मानवी जीवनावर थेट प्रभाव आहे असा दृढ विश्वास होता आणि साहजिकच त्यापासून संरक्षण मिळावं ही एक तीव्र इच्छा त्यातून दिसते.
हो ना. आणि हे फक्त संरक्षण नाहीये, म्हणजे फक्त काही वाईट होऊ नये एवढंच नाही, तर त्या पलीकडे जाऊन काहीतरी चांगलं मिळावं अशा अपेक्षा पण आहेत.
हं. हं. बरोबर. मग काय काय फायदे सांगितलेत?
फायदे म्हणजे बघा, दीर्घायुष्य, सुख, पुत्रप्राप्ती, युद्धामध्ये विजय मिळणं, आजारांमधून मुक्ती, समजा कोणी तुरुंगात वगैरे असेल तर बंधनातून सुटका.
म्हणजे अगदी व्यावहारिक गोष्टी पण आहेत.
हो, रोज संपत्ती मिळणं आणि संकट म्हणजे अरिष्ट टळणं असे अनेक फायदे सांगितले आहेत.
हं.
आणि एक ओळ तर खूपच स्पष्ट आहे, य करे धारेजन तत्प्यम तस्य रजष्ट न जायते.
अच्छा, त्याचा अर्थ काय?
म्हणजे जो कोणी हे कवच नित्य धारण करतो, आता धारण करतो म्हणजे काय ते पुढे बघू, पण जो कोणी हे नियमाने वापरतो त्याला संकट येत नाहीत असा थेट दावा आहे यात.
हं. हं. हं.
म्हणजे संकटांपासून पूर्ण सुरक्षा.
तसंच अजून एक दावा आहे की या कवचाच्या पठणाने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. पठणात कवचस्यास्य सवतापात प्रमुच्यते.
हं. सर्व पापांपासून.
हो, असं म्हटलंय.
हं.
म्हणजे हे जे फायदे आणि दावे आहेत ना, ते फक्त शारीरिक किंवा भौतिक संरक्षणापुरते नाहीत.
हं. नाही, नक्कीच नाही. तुम्ही म्हणालात तसं युद्धात विजय किंवा बंधनातून सुटका, हे काय दर्शवतं? तर त्यावेळची जी सामाजिक किंवा राजकीय परिस्थिती असेल त्यातल्या चिंता यातून दिसतात.
बरोबर.
आणि पापांपासून मुक्तीची जी कल्पना आहे ती अर्थातच आध्यात्मिक किंवा नैतिक पातळीवरची गरज दाखवते.
आणि पुत्रप्राप्तीचा उल्लेख पण महत्वाचा वाटतो, विशेषतः जसं म्हटलंय मृतवत्सा किंवा वंध्या स्त्रियांसाठी.
हं. हो, तो उल्लेख असा आहे, मतृवत्सा सा या नारी काकवन्याचया भवेत जीववत्सा पत्रवती भवेत पेव न सन्नेय. म्हणजे जिची मुलं जगत नाहीत किंवा जिला मूल होत नाही ती स्त्रीसुद्धा पुत्रवती होते यात संशय नाही.
हे किती महत्वाचं मानलं जात असेल त्या काळात.
अगदी. यातून तत्कालीन समाजात वंशवृद्धीला आणि कुटुंबाच्या पूर्णत्वाला किती महत्त्व होतं हे स्पष्ट दिसतं. म्हणजे या सगळ्या मागण्या, या आकांक्षा, या त्या काळातील मानवी गरजा आणि इच्छांचं प्रतिबिंब आहेत.
खरंय. आता याच्या पठण पद्धतीबद्दल पण एक छोटीशी सूचना आहे. म्हटलंय की अंगाला स्पर्श करून पठण करावं. एताम रक्षाम पठेत यस्तु अंगम स्पृष्ट्वा वपी पठेत.
अच्छा, म्हणजे केवळ म्हणून चालणार नाही, तर शरीराला स्पर्श करून म्हणण्याची पद्धत सांगितली आहे. हा एक विधीचा भाग झाला.
हो, या विधिवत पैलूकडे लक्ष वेधलं जात आहे. म्हणजे केवळ मानसिक नाही तर शारीरिक कृती पण अपेक्षित आहे.
बरोबर. तर हे झालं नवग्रह कवचाबद्दल. संरक्षणावर आणि व्यावहारिक लाभांवर भर दिसतो.
हो, आता आपण दुसऱ्या भागाकडे वळूया, म्हणजे श्री ज्ञानवर्धिनी स्तोत्राची सुरुवात. इथे काय वेगळं दिसतं?
हो, आता नवग्रह कवच जिथे संरक्षणावर लक्ष केंद्रित करते, तिथे या स्तोत्राचा जो रोख आहे तो थोडा वेगळा आहे.
कसा?
यात सुरुवातीलाच ऋषींचं नाव येतं, सनतकुमार ऋषी. देवता सांगितली आहे स्वामी कार्तिकेय, आणि छंद पण दिला आहे अनुष्टुप छंद.
हम्म.
आणि मग लगेचच त्याचा विनियोग सांगितला आहे. विनियोग म्हणजे हेतू किंवा प्रयोजन.
अच्छा, काय आहे विनियोग?
विनियोग आहे मम सकल ववदयास्य शथीम जपे ववद्योनियोग.
मम सकल विद्या म्हणजे?
म्हणजे मला सर्व प्रकारच्या विद्या प्राप्त व्हाव्यात या हेतूने याचा जप करावा. सरळ आणि स्पष्ट हेतू, ज्ञान मिळवणं.
अरे वा, म्हणजे इथे संरक्षणाचा विषय नाहीये थेट, इथे फोकस ज्ञानावर आहे.
अगदी. इथे ज्ञानवृद्धी, विद्याप्राप्ती यावर थेट भर आहे. हे खूप महत्वाचं आहे. एकाच ठिकाणी तुम्हाला संरक्षणासाठीची रचना दिसते आणि दुसरी ज्ञानासाठीची.
आणि देवता पण स्वामी कार्तिकेय निवडली आहे, हे पण सूचक वाटतं नाही का?
बरोबर.
कारण कार्तिकेयांना अनेकदा ज्ञानाशी जोडलं जातं, युद्धनीतीचं ज्ञान वगैरे.
बरोबर. बरोबर.
Kartikeya हे देवांचे सेनापती मानले जातात, त्यामुळे युद्ध आणि नीती यांचं ज्ञान त्यांच्याशी जोडलेलं आहेच. पण त्याचबरोबर त्यांना कुमार म्हणजे ज्ञानाच्या शोधात असलेला तरुण असंही पाहिलं जातं. सनतकुमार ऋषींचा उल्लेखही महत्वाचा आहे.
ते का?
कारण सनतकुमार हे चार कुमार ऋषींपैकी एक आहेत जे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र मानले जातात आणि ते ज्ञानाचे, विशेषतः आत्मज्ञानाचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे ऋषी आणि देवता दोन्हींची निवड ज्ञानाच्या हेतूशी सुसंगत वाटते.
आणि सकल विद्या म्हटलंय, म्हणजे फक्त एक प्रकारचं नाही, तर सर्व प्रकारचं ज्ञान.
हो, सकल म्हणजे सगळं. ऑल काइंड्स ऑफ नॉलेज, म्हणजे व्यवहारिक ज्ञान असेल, शास्त्रज्ञान असेल, कदाचित आध्यात्मिक ज्ञान पण असेल. सर्वसमावेशक ज्ञानाची अपेक्षा इथे दिसते.
इतकीच किंबहुना काही लोकांसाठी त्याहून अधिक ज्ञानाची भूक पण मानवी संस्कृतीत किती खोलवर रुजलेली आहे हे यातून दिसतं.
अगदी खरंय. ज्ञानामुळे काय मिळतं? केवळ माहिती नाही, तर जगात कसं वावरायचं, गोष्टी कशा समजून घ्यायच्या याची क्षमता वाढते. एक प्रकारचं सामर्थ्य मिळतं, अशी धारणा यामागे नक्कीच असू शकते. संरक्षण बाहेरच्या धोक्यांपासून वाचवतं, तर ज्ञान आतून सक्षम करतं, असं म्हणता येईल का?
हो, छान मांडलंय हे. संरक्षण आणि ज्ञान दोन वेगळे पण महत्वाचे पैलू.
बरोबर.
तर आज आपण या दोन उतार्यांमधनं काय पाहिलं? एकीकडे नवग्रह कवचातून व्यक्त होणारी ती तीव्र इच्छा, विविध ग्रहदेवतांकडून संरक्षण मिळावं, शारीरिक संरक्षण, परिस्थितीतून मिळणारं संरक्षण, अगदी पापांपासून पण संरक्षण.
आणि त्याचे जे ग्रंथोक्त लाभ सांगितले आहेत ते सुद्धा.
हो, आणि दुसरीकडे श्री ज्ञानवर्धिनी स्तोत्राच्या सुरुवातीतून दिसणारा तो ज्ञानाचा ध्यास, सर्व प्रकारच्या विद्या प्राप्त करण्याचा तो स्पष्ट उद्देश.
बरोबर. म्हणजे बघा, या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो की संरक्षण आणि ज्ञान ह्या दोन किती मूलभूत मानवी प्रेरणा आहेत, नाही का?
काय?
अगदी आदिम काळापासून माणसाला सुरक्षित वाटायला हवं असतं आणि त्याला जगाबद्दल, स्वतःबद्दल जाणून घ्यायचं असतं.
खरंय.
आणि ह्या प्रेरणा अशा प्राचीन धार्मिक किंवा आध्यात्मिक रचनांमध्ये इतक्या स्पष्टपणे व्यक्त झालेल्या दिसतात. मग विचार येतो की काळ जसा बदलला तशा या रचना, त्यातल्या संकल्पना, त्यांचं महत्त्व हे पण बदलत गेलं असेल का?
नक्कीच.
आजही आपल्यासाठी, म्हणजे आजच्या व्यक्तीसाठी आणि समाजासाठी या इच्छांचं, संरक्षणाची गरज आणि ज्ञानाची ओढ यांचं स्वरूप काय आहे, त्या कशा पूर्ण होतात किंवा होत नाहीत, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो श्रोत्यांनी पुढे नक्कीच करावा असं मला वाटतं.
अगदी. एका बाजूला भौतिक आणि मानसिक सुरक्षितेची गरज आणि दुसऱ्या बाजूला माहिती, समज आणि शहाणपणाची आकांक्षा, ह्या दोन्ही गोष्टी आजही तितक्याच महत्वाच्या आहेत.
हो, आणि त्या कशा मिळवल्या जातात किंवा मिळवण्याचा प्रयत्न केला जातो याचे मार्ग फक्त बदलले असतील कदाचित. मूळ प्रेरणा तीच आहे.